सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो आहे आम्ही. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत प्युअर top quality beetal पाट विक्रीसाठी. तर मित्रांनो, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही जी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाट पाहत आहात त्याचे डिटेल्स जाणून घ्या. ही पाट 10 महिन्याची आहे आणि याची कानाची लांबी 18+ आहे. हाईटमध्ये ही पाट जवळपास 28 इंच आहे. तर टॉप ऑन क्वालिटीत ही पाट विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर जे कोणी शेतकरी ही पाट घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा अधिक माहिती जाणून घेण्यासाठी SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलशी संपर्क साधू शकता. तसेच आपल्याकडे विविध जातीय शेळ्या व बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहेत SP गोट फार्मला संपर्क करा. धन्यवाद.